हाय नमस्कार.
आशाने नांद सुद्धा सोडून देते पुरी लय जर लाड केले तर, माहितीये का?
हाय नमस्कार मित्रांनो, काय चाललंय आपल्या भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं चहा पाणी? तर पूनम ताईचं सकाळ सकाळ फायरिंग चालली पियूवर.
माझा कसं आहे, काम तिथं काम, लाड तिथं लाड, शिक्षण तिथं शिक्षण,
होय की होय की होय होय.
असं असतं माझं. मी जोजवत बसत नाही, जिथं तिथं वळण लावायच्या टायमाला वळणच असतं माझं. आणि किती बी होक, मी पण नऊ महिने नऊ दिवस पोटात वागावलेली लेकरं आहेत सगळ्यांच्या सारखं, पण लाड तिथं लाड, काम तिथं काम, अभ्यास तिथं अभ्यास, सगळं महत्वाचं आहे जीवनात, सगळ्या गोष्टी.
शिक्षण तिथं शिक्षण.
नुसतं जोजवायचंच नाही असं असं. अगं बाई म्हणजे राणी, अगं माझी राणी, नवऱ्याच्या घरी जरी नांदाय गेली, अगं बाई माझी राणी, माझ्या राणीची काही चूक नाही, त्या पुढच्याची चूक आहे, माझ्या राणीची काही चूक नाही, असं नसतं माझ्याकडं.
ला ला ली ला ली ला ला ला.
आपला बाबून लोकांचं करते मी करत नाही. ज्याची चूक आहे ना त्याने मान्यच करायची, उगा टरकत नाही ती, बरोबर का नाही भाऊ बहिणीनं?
बर बास बास. आवाज
सत्य सत्यमेव जयते. जरी अदालत जरी पैशा चालत असली ना, पैसा दिल तिथं खऱ्याचं खोटं होत असलं ना, आपल्या अदालत मध्ये सत्य, पुढच्याला राग आला तरी चालेल.
अंधा ये अंधा कानून है,
मैं सत्य कानून हूँ, सत्य.
कोल बोलता है मुंह काला है झूठ का. तर भावा बहिणीनो चाललंय तिचं आपलं कसं आहे, पिल्लोच्या शिक्षणाचं चाललं होतं, गेलते ते पण तासाला सकाळचे तासावरून आलेले आहे.
तिला सेटल करणार आहे आता भाऊ बहिणींना मी दुसऱ्या रूम मध्ये शिफ्ट.
शिफ्ट करायची या, शिफ्ट म्हण, शेटल म्हणून नको, शिफ्ट शिफ्ट हा
शेटल ती कायमच झालं. शिफ्ट म्हणल्यावर
शिफ्ट.
शिफ्ट म्हण
कुठं शिफ्ट.
हा आता इंग्लिश नाही ना मी शिकली, माझ्या आई बापाने मला शिकवलं नाही व.
हा.
पेपरला बसली तरी बाप माझ माग लेकरू घेऊन यायचा, तो आव्या आव्या घेऊन यायचा पेपरला, दरी संभळ राहू दे तुझा पेपर लिहायचं.
नाही तर लय मोठी बॅलिस्टर व्हायची शिकून.
हा
हा
देत नव्हती व भाऊ बहिणीनं, पेनला सुद्धा पैसे देत नव्हती का वहीला देत नव्हती. इळ इळ बोर याचाय जायचं वह्या पेनासाठी. काय सांगायचं तुम्हाला.
तवा तवा काय होते, रुपयाला एक कांडी होती एक पेन आठ आण्याला.
आटाण्याला आटाण्यालाच व कांडी होती भाऊ बहिणीनो, काय सांगायचं तुम्हाला.
मग आमच्या वेळेस रुपयाला कांडीनं शिक्षण पुरं केलं.
रिपील रिपील म्हणायचो आम्ही, रिपील दहा रुपये. लग्नाच्या आधीची कहाणी तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो. आता ह्या पियाला म्हणजे माझं तळतळ कशासाठी आहे, शिक्षणासाठी. आज तुमची आई एवढं जीवाचं रान करते तुमच्या शिक्षणासाठी, मग तुम्ही शिक्षण एकदम चांगल्या पद्धतीनं योग्य पद्धतीनं घ्या आणि नीट नाटक, जे वेळ ठेवायचा, शिक अभ्यासाचा टाइम, घरातल्या कामाचा थोडासा टाइम, घरातल्या कामाला तुम्ही जास्त वेळ द्या असं माझं म्हणणं नाही, किती बी अभ्यास करून, आता आपण जसं किती बी दिवसभर काम करून घरातल्या कामाला वेळ देतो तसं त्यांनी पण अभ्यास करून थोडासा लय नाही पंधरा मिनिटं जरी घरात वेळ दिला ना तरी आपला लय झाला.
करा.
आणि राहिली गोष्ट तर आपल्याला स्वतःच्या पाया उभा राहण्यासाठीच मोठ्या माणसाची तळतळ असते, म्हणून ते आपल्याला बोलत असतात, त्याचा राग मानून घ्यायचा नाही.
हा, शेंगदाणा मिक्सरच्या भांड्यात आणा.
अजून एक तुम्हाला सांगते, आमच्या टायमाला आम्ही दिवस दिवसभर त्या टायमाला तीन रुपयाला वही होती आणि आठाण्याला कांडी होती. दिवसभर आम्ही शनिवार रविवार सुट्टी दिवशी लोकांची बोरं येचाय जायचो उपाशी पोटी, राय बोर ती मोठाली बोर खात्यात बघा, काट तर अन्न सुद्धा नसायचं पोटात.
रायबोर. आणि त्याचं तर काट कसलं ग,
आम्ही सकाळचं शनिवारचं शाळा सुटली की जी जायचो ते सात सात वाजेपर्यंत लोकांची बोरं येतल्या ती सातवी पर्यंत शिक्षण पूर्ण केलंय.
रांगत रांगत निघायचं त्या बोरीतनं.
हा, तर हिरबळ आमचा आहे ना पाय ना पाय भाऊ बहिणीनं दुखायचं, सडाची सडा पडलेला असता, एकर असायचा त्या झाडाखाली बोराच्या, एकर एकर भर आमच्याकडून चार चार पाच पाच पोरं अशी आमचे टोळक जायचं, तर एकर एकर दोन दोन एकर बोर आम्ही येचत होतो दहा रुपयासाठी, शिक्षणाला वही आणायसाठी रिपील आणायसाठी.
ते बी दहा रुपये.
मग जीव हा गोण्या भरायच्या, एवढा त्रास काढलेला आहे आम्ही, लय त्रास काढलेला आहे.
आणि ते व्हायचं बी नेऊन अजून. हम्म.
आणि जीव तळतळ कशासाठी करतो की बाबा आज ह्या लेकरांना एवढ्या सगळ्या सुखसुविधा सगळं मिळवून देऊन जर ही लेकरं व्यवस्थित शिक्षण पूर्ण करत नाहीत, घरातलं जिथले तिथं आम्हाला काहीच नव्हतं व. मी म्हणती आम्हालाच नाही बाकीच्यांना बी नसल, तरी पण त्यांनी त्यांच्या परिस्थितीतून शिक्षण पूर्ण करून आज चांगल्या चांगल्या हुद्द्यावर येतं.
होय की नाही?
पण आमचं
आम्ही होतो बरं का थोडस शाळेत हुशार, पण परिस्थिती नव्हती.
हा पण आमचं बॅड लक की आमच्या नशिबाने आम्हाला आहे ना आमचं शिक्षण नाही पूर्ण झालं.
हम्म. साथ मिळाली नाही.
हा आणि कसं आहे आता आई बापाचं तर तुम्हाला सांगाय गेलं तर लय मोठी कहाणी आहे, त्याच्यामुळे मी सांगत नाही.
आईचा दवाखाना वेगळा, हे वेगळा.
आणि आणि काय म्हणतात का नाही, उगा पहिल्या गोष्टी काढून रडत बसण्यापेक्षा आपलं आलेलं येणारं जीवन हसत घालवायचं, असं चालतं माझं.
जाऊ दे मरू दे भावा बहिणीनं, आपल्याला काय मागं वळून जायचं नाही.
तर
तो पण मागं वळून जाऊ नको, जा स्वयंपाक कर.
हा
मग काय कसं आहे भावा बहिणीनं, मागलं मग आठवायचं म्हणलं की मग परत त्याला लय जीवाला वाईट वाटतं.
तर आपली शि- शिमला मिरची भावा बहिणींनो आपल्याला सुकी करायची आहे.
टेन्शन येत. आता ह्यो आव्या आता राहिली गोष्ट, थांब दोन शब्द मला सांगायचंय भावा बहिणींना. भावा बहिणींना मी सहावीत असताना ह्यो आव्याचा जन्म झालाय. आव्या
म्हणजे तुम्ही लयच म्हातारा दिसतो भाऊजी.
मी सहावीत होते ना त्यावेळेस आव्या जन्मला.
योगिता चौथीला आणि मी पहिलीला.
हा तर माझा आता त्या आव्याला मी लहानपणापासून सांभाळायला, ही राजाला सुद्धा माहिती आहे.
हाय की कुत्र पायात गोठमाळ फट तुटला,
हा हा वट तुटला होता तर ती म्हणते जीभ तुटली, जीभ त्याची पहिल्यापासूनच रट आहे.
फट फट असा तुटला होता.
वट तुटला होता त्याचा, म्हणजे दात आहे ना वटात घुसलं होतं.
हा.
तर त्याला मी माझ्या पोटच्या लेकरावानी लहानपणापासून सांभाळलाय, माझं सहावी पासून मी त्याला आहे ना सांभाळायला आहे, बाळावत्यात होता तेव्हापासून.
हम्म.
आणि तो माझ्याशिवाय राहत पण नव्हता.
तर एक पिक्चर आहे बघा बंधन म्हणून, तर सगळी माझ्या गावातली जी लोक होती ना ती म्हणायची बंधन पिक्चर मध्ये कशी बहीण भावाला घेऊन गेली होती तसं म्हणली घडणार आहे.
आता आव्याच.
हा आव्याच.
हम्म.
आणि मी लग्न झाल्यावर त्याला आणला पण होता इकडं. पण कसं आहे माहितीये का भाऊ बहिणीनो, मी त्याला प्रत्येक गोष्टीला त्या टायमापासून जर तो माझ्यापाशी असता तर मी त्याला चांगल्या वळणावर चांगल्या मार्गावर पण लावला असता. पण आता कसं आहे, आपण बोललं की तू राग, त्याच्यामुळे मी काय बोलत नाही.
आणि फक्त माझा बी थोडासा धाकधूक ते पण भावा बहिणीनं कसं आहे आपण सांगाय गेलं.
हम्म. आणि ती असं शाळेत सातवीला गेली मी, त्यावेळेस आव्या किती वर्षाचा होता, आता वर्षाचा आमचा आव्या होता. तर मी शाळेत अभ्यास म्हणजे आता पेपर ही चालू असलं की आमचं वडील काय करायचं, शाळेत घेऊन यायचं त्याला, म्हणायचं धर याला सांभाळ,
होय की मग.
राहू दे तुझी शाळा आणि तुझा पेपर आणि तीन सगळं. तर इतकं भाऊ बहिणीनं जीवाला वाईट वाटायचं, सगळ्या पुरी तोंडाकडे बघायच्या ती. पण जाऊ द्या हो का, गेला दिवस देवाने आज भोलेनाथाने माझं लय चांगलं आहे. आणि खरंच मी कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता भाऊ बहिणीनं की मी एक अडाणी असून आज मी इथपर्यंत येईन म्हणून, कधी स्वप्नात सुद्धा मी विचार केला नव्हता.
तसं वाट जसं दिसतं तसं नसतं.
हा, पण देवाने मला आहे ना भोलेनाथ माझा कुठल्या नाही कुठल्या रूपात उभा राहिला. आज जी तुम्हाला सांगती शिक्षणवाली, शिक्षण करून जी चांगल्या चांगल्या नोकरीवाली माणसं पुढे जाते त्या पद्धतीने देवाने मला पुढे आणलं. ह्यातच मी माझ्या भोलेनाथाचे आभारी आहे.
होय की मग.
कारण की माझं फक्त सातवी शिक्षण झालंय, मी प्रत्येक गोष्टीला डोकं, पण एवढं मात्र आहे भाऊ बहिणींना मी जीवनात कधी हार मानली नाही कुठल्या गोष्टीला. जी माझ्या पुढं काम येईल ना ती मी केलंय पहिल्यापासूनच, जी बी माझ्या पुढं काम येईल ती मी केलंय, मी कधी हार मानली नाही.
हार मानून का हया डर के आगे जीत है.
हा,
हार मानला की संपला तिथं.
आणि माझं म्हणणं असं आहे की मी ह्या लेकरांसाठी मी पोरींना कुठल्या गोष्टीचा त्रास पडू दिला नाही. घरातली कामं त्यांना फक्त कर म्हणजे करते ते त्या घरातली कामं कर आणि करायलाच पाहिजे. आईला मदत केल्याने काही वाईट होणार नाही. त्यांची आई त्यांच्यासाठी जीवाचं रान करते, त्याच्यामुळं काय फरक पडतो लेकरांनी एवढं तेवढं घरातली कामं केल्याने, करायलाच पाहिजे. तर माझं वळण म्हणजे वळण लाव लावायलाच पाहिजे प्रत्येक आईने आपल्या लेकरांना. उद्या नांदाच्या घरी गेलं तरी आईचं नाव निघतं, नाही जर तिला काय आलं तर काय शिकवलं तुझ्या आईने,
आणि नाही शिकवलं की आणि नाही तिला आलं की काय तुला शिकवलं या.
हा काय शिकवलं तुझ्या आईने तुला.
हो हे असं आहे. ते
फक्त मी आहे ना बाहेर कधी पुरी माझ्या अशा कुठं चार रुपये म्हणजे कष्टाच्या कामाला लावल्या नाहीत, घरातली कामं करायला लावल्या ते. आता आमच्या इथल्या शेजारच्या बाजारच्या पुरी तुम्हाला सांगते लोकांच्या वावरात बी जाते त्या कामाला.
केवढूश आहे त्या पोरी.
हम्म, हापशावणी सकाळच्या पारी किती मरणाचं पाणी घेऊन येते बघतोय ना तू.
हा,
मेंदुळ्या वाहते ते पाणी पाटापासून
मी पुरीला कधी पाण्याला लावल्या नाही. तुमचा त्यांचा बाप तर जीवाचं रान करून पाणी घेऊन येत होता हापशावरून, ज्यावेळेस आपल्यापाशी बोर नव्हता त्यावेळेस.
गाडीवर, सायकल अगोदर होती, सायकलवर
हा, मग ह्यांनी आईची आणि बापाची जाण धरावी आणि शिक्षणात चांगल्या पद्धतीने ह्यांनी अभ्यास करावा, डोकं द्यावा.
होय की मग मार्क मिळवले का भावा बहिणीनो? डोकं लावून जर शिक्षण की बाबा तुम्हाला सांगतो आता सर्व गोष्टी आहेत त्या की काय कमी नाही असं नाही. आता मी बघितलं पेन ही भरपूर आहेत, ढिगाणे आहेत, काय कमी असं नाहीत.
बॉक्सची बॉक्स पेन आणि वह्या अशा आणून देते मी त्यांना.
मग ह्यांनी पण काय केलं पाहिजे, शिक्षणात फक्त डोकं घातलं पाहिजे. ह्यांना काय कुठं जायचं नाही किंवा काय नाही काय नाही, समज व्यवस्थित हाय पण तुम्हाला सांगतो तास लावलेला आहे तर सर्व केलेलं आहे. तर फक्त एवढंच की ह्यांनी शिक्षण केलं पाहिजे. शिक्षणाने माणूस कसं आहे भाऊ बहिणीनं, आपल्याला शिक्षण ज्याचं ज्याचं झालं नाही त्याला आता वाटतंय आपलं शिक्षण झालं असतं तर आपण बी कुठल्या नाही कुठल्या हुद्यावर गेलो असतो. पण शिक्षण नसल्यावर काही चालत नाही भाऊ बहिणीनो. तसं हुशार ही झालं म्हणजे कुठले नाही कुठले आपली सर्व्हिस लागली.
म्हणून माझी जीवाची तळतळ होती भाऊ बहिणीनं, दुसरं काय नाही. आणि पुरींला मी प्रत्येक गोष्टीला आहे ना दाबण्याचा दाबण्याचा प्रयत्न करते की बाबा जिथं चुकल ना तिथं मी त्यांना बोलती. माझ्या बोलण्याचा त्यांनी राग येऊ देऊ नाही की आई जी त्यांची बोलती ना त्यांच्या स्वार्थाचा म्हणजे त्यांच्या भल्यासाठी त्यांना बोलत असते काही दोन गोष्टी मी.
काय तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.